नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल एक मी व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी अंतिम यादी प्रसिद्ध झालेली म्हाडाची कशी पाहायची हे सांगितलं होतं. ते ड्रॉ रिझल्टमध्ये जाऊन पहा असं सांगितलं होतं, पण त्याच्यामध्ये स्टेटस ड्रॉ पेंडिंग असंच दाखवत आहे. तर आपण तसं न पाहता ड्रॉ रिझल्टऐवजी पब्लिश्ड ॲप्लिकेशनला जर क्लिक केलं तर आपल्यापुढे पब्लिश्ड ॲप्लिकेशनची यादी ओपन होते. त्याच्यामध्ये विभागानुसार कोकण विभाग असेल, पुणे विभाग असेल, नाशिक विभाग असेल, मुंबई विभाग असेल, या पद्धतीने आपल्यापुढे यादी ओपन होते. त्याच्यामध्ये व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन्सला क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे ही अशा प्रकारे फायनल लिस्ट ऑफ ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशनची यादी ओपन होते. आणि जर आपलं ह्या अंतिम यादीमध्ये नाव नसेल तर रिजेक्ट अपात्र यादीमध्ये तर आहे का हे चेक करण्यासाठी आपण व्ह्यू रिजेक्टेड ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपलं नाव आहे की नाही ते तपासायचं आहे. तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोडत निघणार आहे, लॉटरी ड्रॉ होणार आहे. तर त्यावेळेला त्याची वैयक्तिक माहिती प्रत्येकाच्या मो नोंद केलेल्या मोबाईल नंबरवरती मिळून जाईल. ते लोकेशन कुठे आहे, त्याची वेळ कोणती आहे ते माहिती मिळेल. ऑनलाईनसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि जर कोणाला शंका असतील त्या अर्जदारांनी ह्या वेबसाईटवरती उजव्या साईडला पहा, इथे कॉन्टॅक्ट अस असं लिहिलेलं आहे, त्याला क्लिक केलं तर तुम्हाला कॉल सेंटर नंबर मिळून जाईल आणि त्याच्यावरती तुम्ही कॉल करून तुमच्या शंका निरसन करू शकता, अधिक माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा मनापासून सर्वांना जय महाराष्ट्र.